अमोल अनिल मुजुमदार. काल आपल्या भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वचषक जिंकला आणि या खेळाडूंबरोबर आणखी एक नाव पुन्हा चर्चेत आलं, ते म्हणजे अमोल अनिल मुजुमदार. मूळचे मुंबईकर असलेल्या अमोल मुजुमदारांना कधी काळी फ्युचर तेंडुलकर म्हणलं जायचं. सचिन ज्या शाळेत शिकले त्याच शाळेत म्हणजेच शारदाश्रमात अमोल देखील त्यांच्यासोबत शिकत. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांच्या ऐतिहासिक आणि अजूनही चर्चेत असणाऱ्या 664 धावांच्या विक्रमी भागीदारीच्या सामन्यात पुढच्या फलंदाजीसाठी अमोल सज्ज होते. मुंबईसाठी अमोल यांनी प्रथम श्रेणी पदार्पणात हरियाणा विरुद्ध रणजी प्री क्वार्टर फायनलमध्ये नाबाद 260 धावा केल्या होत्या. 1994 मध्ये भारताच्या अंडर 19 टीमचे ते उपकर्णधार होते. रणजी करंडकसह प्रथम श्रेणी क्रिकेट कारकिर्दीत 11,000हून अधिक धावा आणि जवळपास 30 शतकं त्यांच्या नावावर आहेत. असं सगळं असून देखील त्यांचं ती जर्सी घालण्याचं स्वप्न मात्र अपुरंच राहिलं आणि इंटरनॅशनल क्रिकेटचा दरवाजा त्यांच्यासाठी कधी उघडलाच गेला नाही. नंतर त्यांनी आसाम आणि आंध्र प्रदेश संघातून क्रिकेट सुरू ठेवलं. 2023 पासून त्यांची भारतीय महिला संघाचे कोच म्हणून नेमणूक झाली. हिऱ्यांना पैलू पाडणारा कारागीर किती महत्वाचा असतो हे आपल्याला कालच्या विश्वचषकातून दिसून आलंच. जो माणूस स्वतःसाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळू शकला नाही, आज मात्र त्याने देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर विजय मिळवून दिला आणि विश्वविजेता बनवला. अशा या मराठमोळ्या अमोल मुजुमदारांचा फक्त महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण भारताला खूप खूप अभिमान आहे. त्यामुळे अभिमानानं ही रील जास्तीत जास्त भारतीयांना शेअर करा.